वय किरण्या, सागरे अजून जेवला नाही ना?
नसल जेवला का रे?
नाही म्हणजे काळजी नाही, तो जेवला म्हणजे अन्नाचा तुटवडा पडायचा, आपल्या सगळ्यांवर उपास मारायची येळ येईल.
तू मस्त निघून खाऊ नको असं म्हणलं नाही काय?
नाही, खाऊ नको नाही म्हणलं, पण एकट्यानं चार जणांचं का असं मी कोण नाही म्हणलं.
माझ्या जाडेपणावरनं बोलण्याशी दुसरे येतच काय तुम्हासनी? माकडांना जळू नका, बरोबरी करा.
अरे तुझी बरोबरी करायला दोन मधुकर भिजत घालायला लागतील रातभर.
सुन्या माझ्याकडे आला सोय माकडा.
अरे सारखं ह्याच्याकडे नको म्हणून म्हणलं बाई तुझ्याकडे यावं. वाईट वाटलं होय?
मग लागा.
कळू दे की तुला बी वाईट वाटल्यावर कसं वाटतं.
अरे आब्या बोल की काहीतरी.
मी बोलू का माद्या?
बोल बोल, चांगली जिरी यांची.
सागऱ्या, तुझी बराबरी करायला काय नाही रे, पण तू या मधुकरच्या बरोबर बसतात ना तर त्या डायरेक्ट देवदर्शन होईल. रामकृष्ण हरी.
मग बसू का?
हे नेमकं कुणाच्या बाजून होतं माकडा?
आपलं.
ते.
बरं आता बाज झाला चढवा चढवी, तुम्ही बसा जेवायला, आम्ही वाढतो.